नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar LIC of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, माणसाच्या जीवनामध्ये येणारे विचार आणि केलेलं कर्म हेच शेवटपर्यंत आपल्या कामाला येतं. मित्रांनो, बऱ्याच वेळेस काय होतं, चांगले विचार आपल्याला येत नाहीत किंवा आपण ते तसं करण्यासाठी त्रास होतो म्हणून आपण टाळटाळ करतो. जसं बचत आहे, पैसे ठेवायचं म्हणलं की आपल्याला त्रास होतो म्हणून आपण काय करतो, नेहमी टाळत असतो. आणि आपलं पैसे कमवायचे वय संपलं की आपल्या लक्षात येते की आपण गंभीर चूक केलेली आहे. मित्रांनो, व्यावहारिक जीवनामध्ये चुकीला माफी नसते. जसं शैक्षणिक जीवनामध्ये एखाद्या परीक्षेला मार्क कमी पडले किंवा एखाद्या वेळेस नापास झालं तर परत आपल्याला चान्स असतो, परंतु व्यावहारिक जीवनामध्ये तसं बिलकुल राहत नाही. चुकीची सजा आयुष्यभर भोगावं लागते. त्यासाठी मित्रांनो, चुका करू नका आणि आपल्याला कुणीतरी सांगणारा पाहिजे वेळोवेळी आणि आपण त्याचं ऐकलं पाहिजे. नसतं सांगणारा सांगत जातो, आपण सोडून देतो, ऐकतो आणि सोडून देतो. असं जर चालत राहिलं तर एक दिवस त्याची गंभीरता लक्षात येईल. मित्रांनो, आपलं उत्पन्न जरी वाढत असेल, बऱ्याच वेळेस पगार वाढतात किंवा व्यवसायातलं उत्पन्न वाढतं, परंतु त्यासोबत आपलं भान राहत नाही की आपण उत्पन्न वाढलं की खर्च वाढवतो. म्हणजे काय होतं, साहजिक आहे, वाढतो पण खर्च आणि वाढवलं पण जातो. तर काय होतं, आपलं पैसे कमवायचं वय कमी होत चाललं आहे. ह्याच्याकडे 99% ह्या गोष्टीकडे लक्ष नाही, 99% लोकांचं. त्याच्यामुळं दिवाळखोरी येते. म्हणजे आपण शरीर थकल्यानंतर आपलं पैसे पण कमवू शकत नाही आणि पैसे पण राहत नाही आणि कुणी देत पण नाही. जसं उतारवयातल्या माणसाला कुठली बँक लोन देते का? रिटायरमेंट पर्सनला, ज्याचं वय 60 आहे, सिनियर सिटीजनला कुठलीही बँक कर्ज देत नाही मित्रांनो. म्हणजे तुम्हाला कर्ज पण मिळणार नाही, पैसे तर नाहीच मिळणार. आणि पैसे कमवले आणि संपवले म्हणजे काय होईल, पैशाचा आपण डेथ करतो आहे. तसं आपला डेथ ऑटोमॅटिक होतो. पण पैसे नसेल तर जिवंत असूनसुद्धा मेल्यासारखी अवस्था असते मित्रांनो. आणि परत तुम्हाला कोणीच वाचवायला येणार नाही, कारण पैसेसाठी सगळे काम करत असतात आणि पैसे फुकट देण्यासाठी कुणीही ह्या जगामध्ये नाही. उसनवारसुद्धा मिळत नाहीत, कर्ज मिळत नाही. आणि हा गंभीर प्रश्न आपल्या डोळ्यादेखत आपल्या हाताने निर्माण होतो, हा केला जातो. मित्र म्हणतो ना, होत नाही तरी चांगल्या गोष्टी कराव्या लागतात, त्याच्यामुळंच आपले दिवस चांगले येतील. अन्यथा असेच दिवस येतील आणि निघून जातील, काही अर्थ राहणार नाही. आपलं महत्त्व आपण कमी करत असतो रोज. नैसर्गिक प्रक्रिया आहे, येतो आणि दिवस जातो. बँकेत दिवस ठेवता येत नाही आणि वाढत नाहीत, ते नैसर्गिक प्रोसेस आहे, परंतु पैसे ठेवता येतात, ते ठेवले पाहिजे. तर LIC of India ही भारत सरकारची संस्था आहे आणि आता आयुष्यभर पैसे देणार आपल्या नाही. लवकरात लवकर घ्या, उशीर करू नका. वेळ एक सेकंदसुद्धा आपल्या आयुष्यातला वाढवू शकत नाही आणि गेलेला वेळ आपण आपल्याला त्रास होतो त्या वेळेचा आपलं आर्थिक नुकसान होतं आणि आपल्याला बदनामी पण होते. कारण नंतर लक्षात आल्यानंतर सगळे आपल्यालाच दोष देतील आणि आपणच खरे गुन्हेगार आहोत. आपल्या जीवनात जे वाईट दिवस येतात त्याचा खरा गुन्हेगार आपणच आहोत आणि सांगणाऱ्या माणसाचं आपण ऐकलं पाहिजे. ओके, लगेच फोन करा. माझा मोबाईल नंबर 9890468671. हा नाही लागला तर दुसरा एक नंबर आहे 9890768562. पवार बाळासाहेब. हा आर्थिक प्रश्न सोडवण्यासाठी तुम्हाला मार्गदर्शन आणि तुम्हाला सहाय्य केलं जाईल, मदत केली जाईल. Okay, thank you.